सीतेसारखे चारित्र्य, रंभेसारखं रूप, सीतेसारखं चारित्र्य, रंभेसारखं रूप, टिंबटिंब मिळाले आहे मला अनुरूप. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, टिंबटिंबच्या जीवनात मला आहे सुखी संसाराची गोडी. चंद्राला पाहून भरती येते सागराला, चंद्राला पाहून भरती येते सागराला, टिंबटिंबची जोड मिळाली माझ्या जीवनाला. निळे पाणी निळे डोंगर, हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे डोंगर, हिरवे हिरवे रान, टिंबटिंबचे नाव घेऊन राखतो सर्वांचा मान. चांदीच्या ताटात रुपया वाजतो खणखण, चांदीच्या ताटात रुपया वाजतो खणखण, टिंबटिंबचे नाव घेऊन सोडतो आता कंकण. देवाजवळ करतो मी दत्तांची आरती, देवाजवळ करतो मी दत्तांची आरती, टिंबटिंब माझ्या जीवनाची सारथी. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, टिंबटिंबचे नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, टिंबटिंब माझ्या प्रीतीची.
हृदयात दिले स्थान, तेव्हा दिला हातात हात, हृदयात दिले स्थान, तेव्हा दिला हातात हात, टिंबटिंबच्या जीवनात लावली मी प्रीतीची फुलवात.
इंग्लिश भाषेला महत्त्व आले फार, इंग्लिश भाषेला महत्त्व आले फार, टिंबटिंबने माझ्या संसाराला लावला हातभार.
जिजाऊसारखी माता, जिजाऊसारखी माता, शिवाजीसारखा पुत्र, शिवाजीसारखा पुत्र, टिंबटिंबाच्या गळ्यात बांधतो आज मंगळसूत्र.
नाशिकचे द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकचे द्राक्षे नागपूरची संत्री, टिंबटिंब आहे आजपासून माझी गृहमंत्री. हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, माझी टिंबटिंब नाजूक जसे गुलाबाचे फूल. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात, काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात, प्रथम दर्शनीच भरली टिंबटिंब माझ्या मनात.